तर नमस्कार मित्रांनो, मी प्रितेश, Pritesh cars on spot मध्ये तुमचं परत एकदा स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून तुम्ही ऍक्टिवा किंवा Vespa किंवा Dio ह्या गाड्यांच्या शोधात होता आणि मला बऱ्याचशा कमेंट येत होत्या की तुम्ही टू व्हीलरचे व्हिडिओ बनवा. तर नक्की मित्रांनो, टू व्हीलरचे पण जशा जशा गाड्या उपलब्ध होतील तशा तशा तुम्हाला अवेलेबल करून देऊ. आणि आज आपण बसलेलो आहे राजेंद्र मोटर्स मध्ये, जे की मित्रांनो टू व्हीलरचं एकमेव नाव आहे की ज्यांच्याकडे एक भला मोठा स्टॉक टू व्हीलरचा लावलेला आहे. जवळजवळ मित्रांनो 100 ते 150 गाड्यांचा स्टॉक असतो, बाईक्स आणि मोपेड पकडून. आणि मित्रांनो, प्रत्येक आपल्या आज भारतामध्ये जेवढ्या टू व्हीलर्स आहेत तेवढ्या सगळ्या गाड्या तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर मित्रांनो, तुम्ही आपण आजचा व्हिडिओ जे बघताय त्यांनी कालचा पण व्हिडिओ बघावा, त्याच्यामध्ये सगळ्या बाईक्सचे व्हिडिओज आहेत. तर ते बाईक्स तुम्हाला अगर शोधत असेल तर कालचा व्हिडिओ बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या गाड्या मोपेड आपण ज्याच्यामध्ये भला मोठा स्टॉक लावलेला आहे. Vespa सारखी गाडी VIP number मध्ये गाडी आहे, जी की आहे 54 नंबर मध्ये, 54 नंबर मध्ये आहे आणि 17 नंबर मध्ये, अशा एक दोन दोन डिजिटच्या नंबर मध्ये VIP number, जे की तुम्ही RTO मध्ये गेला तर जवळजवळ 5,000 रुपये भरायला लागतात.
54 आहे, 17 नंबर आहे. 17. 10,000 पावती असते.
तर 5,000ची पावती पण नाही, पण ती पावती तुम्हाला राजेंद्र मोटर्स मध्ये द्यायला नाही लागणार, डायरेक्ट गाडी तुम्हाला बघायला भेटेल. अशा प्रकारच्या गाड्या आहेत आणि Activa सारख्या पण बऱ्याच गाड्या आहेत. तर जास्त वेळ न करता जे राजेंद्र मोटर्सचे डायरेक्टर आहेत त्यांना आपण भेटणार आहे. तर नमस्कार सर.
नमस्कार, आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
धन्यवाद सर. आणि आता राजेंद्र मोटर्सने आज मोपेडचा पूर्ण स्टॉक आणलेला आहे. तर सर, मोपेड गाड्यांबद्दल काय सांगाल आपल्या मित्रांना आणि किती वर्षापासून राजेंद्र मोटर्स आज पिंपरी चिंचवडमध्ये सेवा देतात?
आपलं 2000 पासून, 2000 सालपासून आता पण आपलं ऑफिस आहे.
बरोबर.
आणि आपलं कस्टमरची सेवा हीच आपली सेवा अशा पद्धतीने आम्ही व्यवसाय करत आहे.
नक्कीच.
आणि खात्रीशीर आमच्याकडं तुम्हाला गाडी मिळेल, कुठलाही प्रॉब्लेम गाडीत नसणार. अशा पद्धतीने आम्ही त्याची गाडी घेतल्यानंतर किंवा आल्यानंतर आमच्याकडं मेकॅनिक आहेत 2, त्याचं काय किरकोळ काय प्रॉब्लेम असतील छोटे मोठे ते आम्ही दुरुस्त करून घेतो. आणि कस्टमरकडं गाडी विकल्यानंतर बाबा आपल्याला त्यांनी राजेंद्र मोटर्समधून गाडी घेतल्यानंतर जो त्यांना आनंद झालेला असतो तो मिळाला पाहिजे, हे आम्ही पाहत असतो.
बरोबर. तर मित्रांनो, एकच राजेंद्र मोटरचं स्वप्न आहे की सामान्य ते सामान्य घरात एक टू व्हीलर असावी. त्यासाठी गेल्या 25 वर्षापासून पिंपरी चिंचवडमध्ये ते सेवा देतात. आणि नक्की मित्रांनो, गेल्या 25 वर्षात 15 ते 1000 प्लस गाड्या त्यांनी सेल आउट केलेल्या आहेत. दर महिन्याला मित्रांनो एक नवीन स्टॉक असतो आणि जवळजवळ 150 गाड्यांचा स्टॉक असतो बाईक आणि मोपेड पकडून. तर नक्की तुम्ही राजेंद्र मोटरला भेट द्या. आणि आपण थोड्या वेळातच सगळा पूर्ण व्हिडिओ बघणार आहे मोपेड गाड्यांचा, ज्याच्यामध्ये तुम्हाला VIP नंबरच्या पण गाड्या टू व्हीलर मध्ये बघायला भेटतील. तुम्ही Vespa च्या शोधात असाल तर Vespa पण बघायला भेटेल, डिओच्या शोधात असाल Dio पण बघायला भेटेल, किंवा ज्युपिटर ऍक्सेस किंवा Activa च्या शोधात असाल तरी तुम्हाला या गाड्या बघायला मिळतील. तर नक्कीच मित्रांनो राजेंद्र मोटरला भेट द्या. आणि आपण आता थोड्या वेळात गाड्यांकडे जाऊ, गाड्यांचे सगळे डिटेल्स घेऊन परत एकदा तुमच्याशी बोलू. तर चला मित्रांनो.
तर पहिलीच गाडी मित्रांनो आलेली आहे Vespa ची गाडी. मित्रांनो, MH 14च्या पासिंगमध्ये 8024 गाडीचा नंबर आहे आणि गाडी आहे मित्रांनो 2018चा मॉडेल, 70,000 रुपयात द्यायची आहे. MH 14च्याच पासिंगमध्ये गाडी आहे Vespa. पुढची आलेली आहे मित्रांनो ज्युपिटर गाडी, 2019चाच मॉडेल आहे आणि ही गाडी द्यायची आहे 70,000 रुपयाला. आणि पुढे आलेली आहे परत मित्रांनो हिरोची ड्युएट गाडी आणि ही गाडी MH 14च्या पासिंगमध्ये आणि गाडी 2018चा मॉडेल आहे, 55,000 रुपयाला द्यायची आहे गाडी. नंतर मित्रांनो, परत एकदा MH 14च्या पासिंगमध्ये ऍक्टिव्हा आलेली आहे आणि 2016चा मॉडेल आहे आणि ही गाडी द्यायची आहे 55,000 रुपयाला. त्यानंतर मित्रांनो, परत एकदा Activa आलेली आहे. Activa पुढे एकदा ब्ल्यू कलरची परत एकदा Honda Activa आलेली आहे MH 14च्या पासिंगमध्ये. गाडी आहे 2017ची आणि ही गाडी द्यायची आहे 53,000 रुपयाला. त्यानंतर मित्रांनो, परत एकदा लाल कलरची Vespa आलेली आहे आणि ही गाडी 2019चाच मॉडेल आहे आणि ही द्यायची 78,000 रुपयाला. तर गाड्या तुम्ही सगळ्या बघितल्याच, अजून गाड्या मॉप खूप स्टॉक आहे अजून. तर ही गाडी MH 14च्या पासिंगमध्ये Vespa आहे आणि ही गाडीचा नंबर आहे VIP 54 नंबरमध्ये फक्त गाडी आहे. तर नक्कीच मित्रांनो, तुम्ही Vespa च्या अगर शोधत असाल तर रेडीमेड एक VIP नंबरमध्ये तुम्हाला गाडी मिळून जाईल Vespa ची, 54 नंबरवाली गाडी. आणि गाडीची रिडिंग पण लय कमी झालेली आहे, 16,000च फक्त रिडिंग झालेली आहे. त्यानंतर पुढे मित्रांनो, Honda ची Dio आलेली आहे, 2020चाच मॉडेल आहे आणि ही गाडी द्यायची आहे 65,000 रुपयाला. त्यानंतर पुढे बघायला गेलं तर Activa ऍक्सेस आलेली आहे, 2015ची गाडी आहे आणि ही गाडी द्यायची आहे 40,000 रुपयाला. नंतर मग मित्रांनो, हिरोची प्लेजर आलेली आहे, 2010चा मॉडेल आहे, 22,000 रुपयाला गाडी द्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, Honda Activa आलेली आहे 48,000 रुपयाला, 2014चा मॉडेल आहे आणि MH 14च्या पासिंगमध्ये गाडी आहे. तर Honda Activa पण तुम्ही बघितलीच. त्यानंतर परत एकदा ब्लॅक कलरची Honda Activa आलेली आहे आणि ही गाडी मित्रांनो 2014ची आहे आणि ही गाडी MH 14च्याच पासिंगमध्ये आणि ही गाडी 48,000 रुपयाला द्यायची आहे. त्यानंतर परत एकदा Activa आलेली आहे आणि ही गाडी परत 48,000 रुपयाला द्यायची आहे. मित्रांनो, एक चांगला व्हेरियंट लावून ठेवले ऍक्टिवाचे आणि सगळे मित्रांनो 48, 48 आणि 48,000 रुपयाला द्यायचे. तीन ऑप्शन बघायला भेटतील आणि पुढचं एक अजून एक Activaच आहे. तर बऱ्याचशा गाड्या तुम्ही इथं राजेंद्र मोटर्समध्ये या आणि एकदा व्हिजिट करा आणि तुमच्या मनातली गाडीची टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि तुमच्या गाडी एकदा घरी घेऊन जावा. तर ही गाडी द्यायची आहे. पुढची गाडी आलेली आहे MH 14 मध्ये, नाही, पुढची गाडी आलेली आहे 2014 मध्ये आणि 48,000 रुपयाला द्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, परत एकदा Activa ब्लॅक कलर मध्ये आलेली आहे MH 14च्या पासिंग मध्ये, 2013चा मॉडेल आहे आणि ही गाडी द्यायची आहे 42,000 रुपयाला. 2016ची Activa आलेली आहे 125 आणि ही गाडी द्यायची आहे, 16ची असल्यामुळे ही गाडी द्यायची आहे 45,000 रुपयाला, व्हाईट कलरची Honda Activa 125. त्यानंतर पुढे मित्रांनो, परत एकदा आलेली आहे हिरोची duet गाडी आणि ही गाडी MH 14च्या पासिंगमध्ये, गाडी 2018चा मॉडेल आहे, 55,000 रुपयाला गाडी द्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, तर मित्रांनो, 2013ची गाडी आहे आणि ही गाडी MH 14च्या पासिंगमध्ये, 7431 गाडीचा नंबर आहे ऍक्टिवा आणि
40.
40,000 रुपयाला ही गाडी आपल्याला ऍक्टिवा द्यायची आहे राजेंद्र मोटर्समध्ये. पुढची गाडी आहे मित्रांनो, ऍक्टिवा 4G आलेली आहे.
2000.
2017चा मॉडेल आहे, MH 14च्याच पासिंगमध्ये 50,000 रुपयाला गाडी द्यायची आहे. लाल रंगामध्ये गाडी आहे.
हो आहे 2011चा मॉडेल. हे प्राइस कोट केले आपण हे 30,000 रुपये. बोलता ना. हे विगो आहे 2012चे, याची प्राइस कोट केले आपण 25,000 रुपये. परत एक डिओ घेऊन आले आम्ही, 2013चा मॉडेल आहे, याची प्राइस कोट केली 32,000 रुपये. ऍक्टिवा मध्ये आहे चॉईस नंबर 1111.
1117.
1117, हे प्राइस कोट केले 30,000 रुपये. स्कूटी पेप मध्ये 2011चा मॉडेल आहे, हिची प्राइस कोट केली 25,000 रुपये. आम्हाला बोल.
तर मित्रांनो, 2017ची ड्युएट आहे, 26,000 रुपयाला ही गाडी द्यायची आहे आणि गाडीचा नंबर पण VIP आहे, 9008 नंबर आहे गाडीचा, MH 14च्या पासिंगमध्ये. तर नक्की मित्रांनो, तुम्ही अगर VIP गाडीच्या नंबरच्या शोधात असाल तर हिरोची ड्युएट गाडी तुम्हाला 9008 नंबरमध्ये 26,000 रुपयाला मिळून जाईल ही गाडी. तर पुढे मित्रांनो, Maestro गाडी आलेली आहे, 2016चा मॉडेल आहे, 40,000 रुपये गाडीची प्राइस कोट केलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, परत एकदा 2016ची ॲक्सेस आलेली आहे, 40,000 रुपये गाडीची प्राइस कोट केलेली आहे. त्यानंतर परत इथे ॲक्सेस आलेली आहे, ॲक्सेस आलेली आहे, MH 14च्या पासिंगमध्ये गाडी आहे आणि ही गाडी द्यायची आहे 40,000 रुपयाला, 2016चाच मॉडेल आहे. परत एकदा मित्रांनो, ही गाडी ज्युपिटर आलेली आहे, 40,000 रुपयाला द्यायची आहे. MH 14 3च्या मॉडेल, MH 3च्या सिरीजमध्ये RTO passing आहे. तर ही गाडी पण ज्युपिटर तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. तर मित्रांनो, ह्या होता आजचा पूर्ण व्हिडिओ, ज्याच्यामध्ये तुम्ही पूर्ण मोपेड्स गाड्या बघितल्या. ऍक्टिवा, ऍक्सेस सारख्या गाड्या मित्रांनो, लेटेस्टच्या 2018, 19, 20, 21, 22 अशा गाड्या मित्रांनो ऍक्टिवा ज्या शोरूम मधून घेताय तशाच प्रकारे इथं गाड्या मिळतील तुम्हाला. आणि तुम्ही या नक्की राजेंद्र मोटर्स मध्ये. वरती राजेंद्र मोटर्सचा नंबर पण डिस्प्ले होतोय, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ऍड्रेस आणि फोन नंबर पण दिलेला आहे. काय अडचण पडली नक्की फोन करू शकता तुम्ही राजेंद्र मोटर्सला. आणि सर, हे लोन प्रोसिजर किती वर्षाच्या पुढच्या गाड्यांना लोन करून देतो
2015 सालच्या पुढच्या गाड्यांवरती आपण लोन करून देतो.
आणि ऑल ओव्हर महाराष्ट्र लोन आहे?
नाही, पुणे जिल्हा आहे, नाशिक आहे, कोल्हापूर आहे, सांगली आहे, सातारा आहे.
तर मित्रांनो, मेन मेन जे मेट्रो सिटीज आहेत महाराष्ट्राच्या, त्याच्यामुळे सगळ्यांमधून तुम्हाला लोन अवेलेबल होत जाईल. सातारा, पुणे, नाशिक अशा मेन मेन मेट्रो सिटीज आहेत, त्याच्यामधून तुम्हाला लोन अवेलेबल होत जाईल राजेंद्र मोटर्समध्ये. आणि बराच स्टॉक आहे, तुम्ही एकदा या, टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि मनातली गाडी तुमच्या घरी घेऊन जा. गेल्या 25 वर्षापासून राजेंद्र मोटर्स पुण्यात सेवा देतात आणि 15,000 प्लस गाड्या पुण्यात विकलेल्या आहेत. तर नक्की मित्रांनो, तुम्ही राजेंद्र मोटर्सला नक्की भेट द्या. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठली पण गाडी आवडली असेल तर फोन करून या. लांबून अगर बघत असाल, अगर गाडी नसेल तर तुमचं उगाच इथे येऊन टाइम हे होऊन जातो. त्यासाठी लांबून अगर कोल्हापूर विलापूर बघत असाल तर फोन करून या की गाडी अवेलेबल आहे की नाही आणि मस्त नक्की या. तरी तसा स्टॉक असतोच बऱ्याचशा गाड्यांचा, तुम्ही डायरेक्ट आला तरी चालेल, पण बराच स्टॉक असतो, तर तुम्ही या नक्की राजेंद्र मोटर्सला आणि भेट द्या. तसंच जाता जाता काय सांगायचं आपल्या पब्लिकला?
एकदा अवश्य आहे आमच्याकडं. तुमचं समाधान आम्ही 100% करू.
नक्कीच.
आणि आपल्या बजेटमध्ये आमच्याकडे गाडी मिळेल. 20,000पासून गाडी आहे आपल्याकडं. आणि मॉडेलनुसार किमती असतात. ॲक्टिवा असेल, सगळ्या कंपनीच्या गाड्या आहेत. लुनापासून बुलेटपर्यंत आपल्याकडे गाडी आहे.
बरोबर. आणि सर, अजून एक प्रश्न होता की तुम्ही गाड्या अगर समजा त्यांच्याकडे एक्सचेंज करायची असेल तुमच्याकडे गाडी, तर सर्व्हिस अवेलेबल आहे का तुमच्याकडे?
हो. हो, आहे ना. आपण तुमची जर सेकंड हँड जुनी तुमची कोणती गाडी असेल, तर आमच्याकडली पसंत पडलेली गाडी तुम्हाला पाहिजे नसेल तर आम्ही त्या गाडीची किंमत आणि ह्याची ज्या पद्धतीने होईल त्या पद्धतीने आपण एक्सचेंज करू शकतो गाडी. तुमचे पेपर्स आम्ही नाव करणार, आमचे आमचे पेपर तुम्हाला नाव करून देणार.
बरोबर. तर नावावर करून पण मिळणार आणि करून घेणार पण, असं पण आहे मित्रांनो. तर तुम्हाला तुमची गाडी कुठली एक्सचेंज करायची असेल, दुसरी गाडी शोधत असाल तर नक्की राजेंद्र मोटर्स पिंपरी चिंचवडमध्ये एकमेव नाव आहे, त्याच्यामुळे तुम्हाला बऱ्याचशा गाड्या बघायला भेटतील. तर ठीक आहे मित्रांनो, इथंच तुमची रजा घेतो. काय अडचण पडली तर वरती नंबर डिस्प्ले होते आपल्या पूर्ण व्हिडिओमध्ये, नक्की फोन करून तुमच्या मनातली गाडी तुमच्या राजेंद्र मोटर्स मधून तुम्ही घेऊ शकता. शोरूम 7 दिवस चालू आहे, सकाळी 9:30 ते 8 वाजेपर्यंत शोरूम चालू आहे. सर इथंच असतात आणि प्रत्येक माणसाला एक चांगली सेवा द्यायसाठी 7 दिवस शोरूम चालू ठेवलेला आहे. तर ठीक आहे मित्रांनो, इथंच तुमची रजा घेतो. आणि सर, हे प्राइस आपण जे दिले ते निगोशिएबल असतील ना?
हो, निगोशिएबल.
तर नक्कीच निगोशिएबल असतील. सर्वसामान्य कुटुंबाच्या घरात एक गाडी असावी हेच राजेंद्र मोटर्सचं स्वप्न. तर ठीक आहे मित्रांनो, इथंच तुमची रजा घेतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.